इतिहास तुम्ही कितीही केलात ना तरी त्याचं काय नाही. बघा असं वाटोळ होतं त्याचं. हे बाळा उतर खाली, नको बसू त्याच्या. तोफ आहे ना ती, त्याच्यावर नाही बसायचं बाळा. मित्रा तोफेवर चढू नको, तोफेवर चढू नको. जय शिवराय, जय शंभूराजे. आपण आज आलो आहोत नव्या सफरीमध्ये आणि आज आपण भेट देणार आहोत भुईकोट किल्ल्याला, नळदुर्गला. हा बघा माझ्या मागे जो दिसतो आहे आहे नळदुर्ग किल्ला. भुईकोट प्रकारातला किल्ला आहे आणि तो किल्ल्याला संरक्षित करण्यासाठी एक खंदक बांधलं होतं. हे बघा माझ्या खाली जे तुम्हाला दिसतं आहे, तर बोरी नदीचा प्रवाह डायव्हर्ट करून दुसऱ्या आदिलशहाने खंदक तयार केलं होतं. आणि हे बघा आता किल्ला आपण बघणार आहोत. चला तर
नळदुर्ग हा किल्ला मराठवाड्यातील आधीचं उस्मानाबाद व आत्ताचं धाराशिव या जिल्ह्यात येत असून सोलापूर हे नजीकचं रेल्वे स्टेशन आहे. सोलापूरला जाण्यासाठी बरेच ऑप्शन्स अवेलेबल आहेत. आम्ही मुंबई ते सोलापूर हा प्रवास सिद्धेश्वर एक्सप्रेसनी करणार होतो. ठाणे स्थानकातील या ट्रेनचा टायमिंग हा रात्री अकरा वाजून वीस मिनिटांनी आहे. ठाणे स्थानकात तशी ट्रेन वेळेतच आली होती. या ट्रेनचे तिकिटाचे दर मी समोर तुम्हाला स्क्रीनवर दिले आहेत. जवळपास आता आठ ते नऊ तासाची जर्नी करून आम्ही पहाटे सकाळी सात वाजता सोलापूरला पोहोचणार होतो. सोलापूरमध्ये रेल्वे स्थानक व बस स्थानकाजवळच माझा मित्र दत्ता बुजुर्ग याचा रुद्र या नावाने लॉज आहे. जर कधी आपण सोलापूरमध्ये आलात तर येथे आपल्याला कमी दरामध्ये रूम्स अवेलेबल होतील. आता आम्ही प्रथम येथे रिफ्रेश होऊ व त्यानंतरचा पुढील प्रवास करू. सोलापूर ते किल्ले नळदुर्ग हे अंतर जवळपास पंचेचाळीस किलोमीटर आहे व हा प्रवास आम्ही एस टी महामंडळाच्या बसने करत आहोत. या बसच्या तिकिटाचे दर मी समोर तुम्हाला स्क्रीनवर दिले आहेत. नळदुर्ग हा किल्ला मुंबई हैदराबाद महामार्गाला लागूनच आहे. मराठवाड्यामधील सगळ्यात मोठा भुईकोट किल्ला पाहण्याची उत्कंठा आता शिगेला पोहोचली होती. कधी तो किल्ला एक्सप्लोअर करतोय असं झालं होतं.
बघा हा मुंबईवरून हैदराबादला जाणारा हायवे आहे आणि इथेच तुम्हाला हा बघा किल्ल्याकडे जायचा मार्ग. हा राईट साईडला हा जो रस्ता चालला हा नळदुर्गला जातो. जर तुम्ही सोलापूरवरून आलात तर त्या कंडक्टरला सांगा की मला नळदुर्गाच्या किल्ल्याच्या पायथ्याशी उतरायचं आहे, तर या किल्ल्याच्या पायथ्याशी बरोबर तुम्हाला इथे उतरेल. आणि हा बघा हा रस्ता चालला आहे पुढे नळदुर्गासाठी.
या किल्ल्याचा थेट संबंध नळराजा व दमयंती राणी यांच्याशी जोडला जातो, म्हणूनच या किल्ल्याला नळदुर्ग हे नाव रूढ झाले. या किल्ल्याची ऐतिहासिक नोंदी इसवी सन पाचशे सदुसष्टमध्ये चालुक्य राजाच्या राजवटीमध्ये आढळतात. यानंतर हा किल्ला बहमनी राजाच्या आधिपत्याखाली आला व बहमनी राजाच्या विघटनानंतरला हा किल्ला विजापूरच्या आदिलशाहीकडे आला व याच काळामध्ये किल्ल्यावर बरेच बांधकाम झालेले आढळते. आदिलशाहीच्या काळामध्ये इसवी सन सोळाशे तेरामध्ये बोरी नदीवरती बंधारा बांधून नळदुर्ग व रणमंडळ हे दोन किल्ले एकमेकांना जोडले गेले.
पुढे इसवी सन सोळाशे शहात्तरमध्ये हा किल्ला मोगलांकडे गेला व पुढे सिंदखेडच्या तहामध्ये इसवी सन सतराशे अठ्ठावन्नमध्ये हा किल्ला मराठ्यांकडे आला व काही काळ मराठ्यांची सत्तासुद्धा या किल्ल्यावरती होती. पुढे हा किल्ला निजामाकडे गेला.
हा पहा माझ्या मागे नळदुर्ग किल्ला दिसत आहे. आपण जर आलात तर गाड्यांचे पार्किंगचे चार्जेस घेतले जातात इथे. आणि हा पहा हा किल्ला दिसतो आपल्याला आणि ह्याच्या खाली आहे कंदक. ते आपण आता किल्ल्याच्या आतमध्ये जाऊन बघणार आहोत. गाड्यांची खाली पार्किंग आहे आणि प्रत्येक गाडीचे चाळीस रुपये हे पार्किंग चार्जेस घेतले जातात. आणि वा बलाढ्य बुरुज, बलाढ्य बुरुज, अप्रतिम अप्रतिम. भुईकोट किल्ला असावा तर असा, काय त्याचं सौंदर्य आणि काय तो भारदस्तपणा, जबरदस्त. तुम्हाला मी दाखवणारच आहे पूर्ण किल्ला आतमध्ये, पाणीमल, नरमादी धबधबा, खूप साऱ्या गोष्टी पाहण्यासारख्या आहेत, तर आपण त्या पाहणारच आहोत. हे पहा काय ते बुरुज आणि काय नक्षीकाम केले त्याच्यावरती, खोबण्या शत्रूवर आक्रमण करण्यासाठी.
नळदुर्ग बसस्थानकातून जर आपण आलात तर या प्रवेशद्वारातून आपण आतमध्ये येता. बसस्थानक ते किल्ला या शेअर रिक्षा अवेलेबल असून त्या प्रति व्यक्ती दहा रुपये शुल्क आकारतात. आतमध्ये आल्यावरती हे दोन अजस्त्र बुरुज आपल्या स्वागतासाठी सज्ज असतात. येथेच डाव्या बाजूला लगेज रूम असून अत्यंत माफक शुल्कामध्ये आपल्या लगेजची व्यवस्था केली जाते व किल्ल्यावर पाहण्याच्या ठिकाणाची माहिती या बोर्डवर दिली आहे.
वीस रुपये तिकीट. आणि आता आम्ही चाललो आतमध्ये. कोरीव काम बघा काय केलेलं आहे. बहमनी काळात ह्याचं बांधकामाला सुरुवात केली होती व आदिलशाहीच्या काळामध्ये दगडी बांधकाम बरंच केलं आहे.
या किल्ल्याबाबतीत तुम्हाला एक गोष्ट माहीत आहे का? एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी जरी भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले असले तरी हा किल्ला मात्र पारतंत्र्यामध्ये होता. पुढे भारत सरकारच्या हस्तक्षेपाने एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी हा किल्ला भारतात सामील करण्यात आला.
ह्यासुद्धा पहारेकरी देवड्या आहेत. आणि इथून तुम्ही यू टर्न मारला, इथेच उजव्या साईडला किल्ल्याचा इतिहास दिलेला आहे. जर कुठला शत्रू आलाच तर वरतून त्या खोबण्यांमधून त्याच्यावरती बाणांचा किंवा तळपत्या तेलाचा वर्षाव केला जात असे. मुख्य दरवाजा जो होलमुखी दरवाजा आहे का, होलमुखी दरवाजा, प्रशस्त बांधकाम.
मध्ययुगीन स्थापत्यशैलीमध्ये बांधलेला. आपले सर्व मित्र गडभ्रमंती करताना लक्ष्मण, अविनाश. किल्ल्याची वेळ आहे सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. आणि इथून तुम्ही आतमध्ये आला ते बघा, हा त्या काळातले लाकडी बांधकाम, खिळे दरवाजे तसेच आहेत. पहारेकरी देवडा जर तुम्ही आतमध्ये आलात तर हा पहारेकरी देवडा आहेत, पहारेकऱ्यांचा विश्रामस्थळ आहे.
या किल्ल्याबद्दल अजून एक महत्त्वाची माहिती मी आपणास सांगू इच्छितो. राज्य शासनाने एका खाजगी उद्योगपतीला हा किल्ला भाडेतत्वावर दिला आहे. हा भाडेतत्वावर दिलेला किल्ला कसा आहे आणि मला कसा वाटला हे मी या व्हिडिओच्या दुसऱ्या भागामध्ये आपणास सांगणार आहे. या दुर्ग सफरीमध्ये माझ्यासोबत माझ्या इंजिनिअरिंग कॉलेजचे मित्र बरोबर होते. ही उजव्या बाजूला आपल्या जी वास्तू दिसत आहे ती अंबरखाना आहे. अंबरखाना म्हणजे धान्य साठवण्याची एक जागा.
मुन्सिफ कोर्टची वास्तू आहे ही. बघूया आतमध्ये काय आहे. कोर्ट कचेरी कदाचित आहे आतमध्ये. हे बघा, हीच आपली संस्कृती आहे. हे बाळा, उतर ना खाली, तोफेवर चढू नको. मित्रा, तोफेवर चढू नको, तोफेवर चढू नको, उतर खाली, उतर खाली, तोफेवर चढू नको. आपल्या एवढा ठेवा आहे तो, इतिहासाचा ठेवा आहे तो, वरती चढू नका त्याच्यावर. फोटो काढा ना साईडनी.
जेव्हा मी या लहान मुलांवरती ओरडत होतो तेव्हा त्यांच्या आई बाजूलाच उभ्या होत्या व त्या एकमेकीकडे बघून हसत होत्या. तेव्हा माझ्या मनात एक प्रश्न आला, हेच आपले संस्कार आहेत का? आणि जर हेच आपले संस्कार असतील तर आपले गडकिल्ल्यांचा ठेवा हा जपला जाईल का?
कोर्ट कचेऱ्या हे बघा, हे दालन असेल त्या काळी. हे बघा, मुन्सिफ कोर्टच्या आतमध्ये आपण चाललो आहे. कदाचित ते जज होतच असतील आणि त्यांची बॅकसाईडची रूम असेल. जशी जजची एक खोली असते तशी खोली असेल आणि कदाचित ते जज बसत असतील, ते खाली खटले होत असतील. मुन्सिफ कोर्टच्या इथून आपण पुढे आलात तर नौका विहाराकडे जातो हा रोड आणि ह्याच्याच डाव्या बाजूला मस्जिद आहे जी मी आपणास दाखवीन. हे पहा, शाही जामा मस्जिद, मस्जिदसुद्धा आहे किल्ल्यावरती. बघा, इथे पत्र्याची थोडी बहुत वस्तीसुद्धा आहे किल्ल्यावरती, पत्र्याची घरं ते बघा आपल्याला दिसेल इथे. आणि हा जो रस्ता हा नौका विहाराकडे जातो, जेट्टी जिथे बोटिंग होते.
हे बघा, ते बोटिंग केली जाते.
इकडून तिकडे उतरायचं.
खालीच तिकीट काउंटर आहे,
मध्ये गाड्या पण आहेत चालायला, गाड्या पण आहेत.
खालीच तिकीट काउंटर आहे. आणि बघा बोटिंग जे हा जो तुम्हाला दिसतोय समोर समोर जो हा बंधारा बांधला होता आणि नरमादी धबधबा हा इथेच आहे, आपण तिकडे जाणारच आहे. आणि हे बोरी नदीचं पात्र जे मशिदीच्या राईट साईडचा रोग नौका विहाराला जातो, म्हणजे बोटिंगसाठी जातो. आणि समोर जी आहे ही बारादारी महल आहे, बारादरी महल. तर त्या बारादारी महलात आपण आता जाणार आहे. रिमझिम पावसाला सुरुवात झाली आहे आणि समोरची दिसते आपल्याला ही एकवीस फुटी तोफ आहे. आणि हे बघा दिसते तुम्हाला इतिहास तुम्ही कितीही केलात ना तरी त्याचं काय नाही. हे बघा असं वाटोळ होतं त्याचं. त्यामुळे तुम्हाला जर काही दिसलात तर नक्कीच त्यांना हटका. हे बाळा उतर खाली, नको बसू त्याच्या, तोफ आहे ना ती, त्याच्यावर नाही बसायचं. बाळा उतर खाली, उतर मित्रा खाली, साईडला उभं राहून फोटो काढा. बारदरीच्या प्रवेशद्वाराच्या समोर ठेवलेली आहे आणि इथे आपल्या दिसेल इथे नक्षीकाम केलेलं आहे. आणि इथून जे आपण तोफ घेऊन टाकतो त्याला वाट टाकण्यासाठी इथे जागा ठेवलेली आहे. आणि ही तोफ आपल्या दिसेल, हे बघा, तोफ ज्यावेळी एका जागेतून दुसऱ्या जागी नेली जाते तेव्हा ह्याच्यात रशी टाकून त्या तोफेला दुसरीकडे घेऊन जाण्यासाठी याचा यूज केला जातो. किंवा ज्यावेळी तोफ चालवली जाते तेव्हा इथे होल्ड करण्यासाठी ह्या दोन दोऱ्यांचा ह्या दोन्हीचा उपयोग केला जातो. म्हणजे बघा नक्षीकाम केलेलं सुंदर पद्धतीचं.
बारादारी म्हणजे राहण्याची जागा. या वास्तूची उंची पंधरा फूट असून ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचा प्रशासक कर्नल मेडोज टेलर यांनी अठराशे त्रेपन्नमध्ये येथे वास्तव्य केले होते. बारादारीमधून बोरी नदीचं एक विहंगमय दृश्य दिसतं.
पावसामुळे दमलेले आमचे प्रदीप भाऊ आता दुकानामध्ये काय विकतायत? चना मसाला विकतायत. हे बघा, आता तर डायरेक्ट बरणीमध्ये हात टाकूनच घेतोय, जसं का त्याचंच दुकान आहे, लॉजसारखं त्याचंच असं वाटतं की त्याचंच आहे सगळं. लक्की तर हावऱ्यासारखं लगेच पुढे हात केला ना. हव्या वाट बघतो कधी मला देतो हरभरे. प्रायव्हेटायझेशन झाल्यामुळे दुकानेसुद्धा आहेत किल्ल्यावरती. आणि किल्ल्यावरती आता पाऊस बऱ्यापैकी पडायला सुरुवात झाली.
नळदुर्ग सफरीचा पहिला भाग आपण येथे संपवत आहोत. दुसऱ्या भागामध्ये आपण या किल्ल्यावरचं उंच ठिकाण असलेला उपळ्या बुरुज पाहणार आहोत. त्याचबरोबर या किल्ल्याचं मुख्य प्रेक्षणीय स्थळ असलेला नरमादी धबधबा देखील आपण पाहणार आहोत. ज्या बोरी नदीवरती बंधारा बांधला त्या बंधाऱ्यामध्ये असलेला पाणी महल व पानचक्की देखील आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर राणी महल व किल्ले रणमंडळ, रंगमहल या सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत. चला तर तुम्हा सर्वांची रजा घेतो.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि हा चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू व्हिडिओच्या दुसऱ्या भागामध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.